नमस्कार. सर्व आशा सेविका आणि इतर सर्व श्रोते आमचे हे जीवन कौशल्यावरचे एपिसोड अगदी लक्ष देऊन ऐकत आहेत आणि त्याबद्दल आपण प्रतिसादही देत आहात, त्याबद्दल खरंच विशेष आम्ही आपले आभारी आहोत. आम्हाला काही प्रतिसाद आलेले आहेत, तर त्यापैकी विश्रांती इंगळेताई ज्या आहेत त्यांनी असं म्हटलेलं आहे की त्या ह्या जीवन कौशल्याचे सगळे एपिसोड पाहता आहेत. विशेषतः देहबोली मध्ये आशाची भूमिका कशी असावी याबद्दल चा एपिसोड आणि ती माहिती जी आम्ही सांगितली होती ती त्यांना विशेष आवडलेली आहे. आणि महत्त्वाचं हे त्यांनी लिहिलेलं आहे की त्या जेव्हा गृहभेटी देत आहेत तेव्हा हे जे काही आम्ही सांगितलेलं होतं ते प्रत्यक्षात आचरणात आणण्याचा त्या प्रयत्न करता आहेत आणि त्याचा त्यांना फायदा होतो आहे असं त्यांनी लिहिलेलं आहे. विश्रांतीताई, तुमचे मनापासून आभार मानते, कारण तुम्ही हा प्रतिसाद आम्हाला जरूर लिहून कळवलेला आहे, त्याबद्दल आम्हाला खूप छान वाटलेलं आहे. त्यानंतर रेखाताई कुलकर्णी यांनी पण आम्हाला कळवलेलं आहे की कार्यक्षेत्रामध्ये काम करताना समुपदेशन कौशल्यांचा त्यांना विशेष उपयोग होत आहे आणि प्रभाव क्षेत्रात काम करत असताना ही कौशल्य वापरल्यामुळे लोकांबरोबरची जी इंटरॅक्शन आहे ती अधिक प्रभावीपणे होऊ लागलेल्या आहेत. त्याचप्रमाणे सुनीता शिंदेताई ज्या आहेत, आशा सेविका आहेत, त्यांनी असं म्हटलेलं आहे की जी आम्ही माहिती सांगत आहोत त्या सांग माहितीमुळे त्यांच्या मनात जे जे काही काम करताना त्यांना प्रश्न पडत आहेत त्या प्रश्नांची आपोआपच उत्तरं मिळत आहेत असं त्यांनी म्हटलेलं आहे. सुनीताताई, तुमचे पण मनापासून आभार. त्यानंतर अनितीताई सूर्यवंशी त्यांनी असं लिहिलेलं आहे की ते सगळे एपिसोड हे चांगल्या प्रकारे अभ्यासत आहेत आणि त्यांना ज्या काही अडचणी आहेत त्याच्यामध्ये हा सरळ एक मार्ग त्यांना मिळत मिळायला लागलेला आहे आणि त्यामुळे त्यांचं काम सुकर होत आहे असं त्यांनी आपलं मत नोंदवलेलं आहे. त्यानंतर वसुधाताई आपटे आम्हाला म्हणाल्यात की असे प्रोग्रॅम करून आम्ही एक छान काम करतो आहोत आणि त्यांनी आम्हाला शुभेच्छा कळवलेल्या आहेत. तुमचे असेच प्रतिसाद जे आहेत ते आम्हाला निश्चितपणे प्रेरणा देणारे आहेत. यानंतर सुनीता काळेताईंनी म्हटलेलं आहे की त्यांना ही माहिती आवडत आहेत, त्याही ती माहिती आचरणात आणण्याचा प्रयत्न करतायत आणि त्यामुळं त्यांचं कौशल्य हे वाढत आहेत. त्याच्यानंतर अणु अरुणा इंगळेताई असं म्हणतायत की ताणतणाव हा विषय खूप छान आमच्या लक्षात आलेला आहे आणि ताणतणावावर नियंत्रण कसं करता येईल आणि ताणतणाव घेतल्यामुळं आपलं किती नुकसान होऊ शकतं हे याची जाणीव प्रखरतेनं झालेली आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे. अरुणाताई, तुमचेही मनापासून आभार, कारण असे प्रतिसाद जेव्हा तुम्ही आम्हाला कळवता तेव्हा आम्हालाही कळतं की हे एपिसोड किती उपयुक्त होत आहेत. आणि तुम्ही असा सगळेजणांनी हे लिहिलेलं आहे की हे प्रत्यक्षात आचरणात ती कौशल्य आत्मसात करण्याचा तुम्ही सगळेजण प्रयत्न करता आहेत. हे वाचून आम्हाला अतिशय आनंद झालेला आहे. आपल्या सगळ्यांचे मनापासून आभार आणि अशाच प्रतिसादांची आम्हाला कायम प्रतीक्षा राहणार आहे. असेच आमचे एपिसोड राहा बघत राहा आणि आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.